नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत हेल्पिंग गणेशमध्ये. Police Bharti Breaking News, पहिला पेपर येत्या रविवारी होणार आहे. जेथील ग्राउंड संपले तेथील पेपर हे स्टार्ट होणार आहे. जसं काही जी आरमध्ये सांगण्यात आलं होतं की सर्वांचे पेपर सोबत होईल, परंतु जी काही पावसाची परिस्थिती आहे त्याच्यामुळे प्रत्येक घटक प्रमुखांना आदेश देण्यात आले की तुमच्या स्तरावर तुम्ही भरती प्रक्रिया कंप्लीट करावी. प्रत्येकाला स्वतंत्र देण्यात आलेलं आहे की तुमचं ग्राउंड झाले असेल तर तुम्ही पेपरसुद्धा घेऊ शकता. त्याच अनुषंगाने आता पहिला पेपर हा येत्या रविवारी नियोजित आहे. नेमका कुठला पेपर आहे, किती जागा होत्या, किती जणांनी ग्राउंड दिलंय, संपूर्ण माहिती सविस्तर बघणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, पेपरला जाता जाता कमी वेळात परीक्षा अभिमुख उजळणी करायची असेल तर स्पेशल पोलीस भरती पंचवीस हजार plus jumbo topic wise one liner प्रश्नसंच घेतलाच पाहिजे. ह्या वन लायनर प्रश्नसंचाचा जर आपण अभ्यास केला तर मराठी व्याकरण प्लस जी के यांचे पंचवीस हजार प्रश्नांचा सराव होईल आणि ह्या घटकावर विचार झालेल्या पन्नास प्रश्नापैकी पंचेचाळीस प्लस मार्काची गॅरंटी देणारं पुस्तक मार्केटमध्ये दाखल झालेलं आहे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत, अशा प्रकारचं मित्रांनो हे पुस्तक आहे. तर छोटं पुस्तक आहे परंतु खास आहे. तर एका छोट्या पुस्तकातून तयारी करा. सोबत ग्राउंडला जाताना सुद्धा हे पुस्तक असलं पाहिजे. ज्यावेळेस वेळ मिळेल, बसमध्ये असाल, रेल्वेमध्ये असाल, ग्राउंडच्या वेळेस गेलात, ज्या ठिकाणी वेळ मिळेल त्या ठिकाणी अभ्यास करा. निश्चित तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर निश्चित तुम्ही हे पुस्तक आजच खरेदी करा. चला मित्रांनो, आपल्या न्यूजकडे वळूया. जर बघायला गेलो आपण आज लोकमत पेपर जर आपण बघितला, कुठला अमरावतीचा लोकमत पेपर आपण बघा, चौदाशे चाळीस उमेदवारांनी केली मैदानी चाचणी, सर मेरिटवरील होईल लेखी परीक्षेस निवड. तर बघा काय सांगण्यात आलं, शहर पोलीस दलाच्या म्हणजे अमरावती शहर पोलीस दलाच्या चौऱ्याहत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया होती. एकोणावीस जूनपासून तिथलं ग्राउंड सुरू झालं आणि चोवीस जूनला तिथली मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण झाला होता. मित्रांनो, जागा चौऱ्याहत्तर असून सुद्धा त्या मानाने फॉर्म त्या ठिकाणी कमी भरण्यात आले होते. त्याचं एकच कारण असं आहे मित्रांनो, अमरावती ग्रामीणकडे जास्त ओढ होता विद्यार्थी मित्रांचा, परंतु अमरावती शहरकडे जास्त लक्ष दिल्या गेलं नाही. त्याचाच अर्थ असा झाला की इथली मैदानी चाचणीसुद्धा कंप्लीट झाली. इथं जर बघायला गेलं, महिला आणि पुरुष असे दोन्ही मिळून दोन हजार आठशे पासष्ट एवढेच अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले होते. त्यापैकी चौदाशे चाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणी उत्तीर्ण केली आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी जर बघायला गेलो आपण तर आता मेरिट लागेल मित्रांनो, म्हणजे लेखी चाचणीसाठी पात्र एकाच दहा प्रमाणात लवकरच ही मेरिट लागणार आहे. आज किंवा उद्या ती लागेल आणि रविवारी ती लेखी परीक्षा करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. बघा एक मिनिट मित्रांनो. तर चला मित्रांनो, जे काय आपण विषयावर होतो की एकच दहा प्रमाणात ही यादी लागेल, रविवारी ती लेखी परीक्षा करण्याचं नियोजन करण्यात येत आहे. येत्या रविवारी ही लेखी परीक्षा होऊ शकते. ह्या रविवारी झाली तर पुढच्या रविवारी होऊ शकते जास्तीत जास्त. त्यामुळे मित्रांनो आता जर आपण बघायला गेलो एका जागेसाठी दहा उमेदवार आपले घेणार घेण्यात येणार आहे. चौऱ्याहत्तर जागा आहेत, तर सहसा सातशे चाळीस प्लस उमेदवार हे बोलावण्यात येणार आहे. चौदाशे चाळीसपैकी चौदाशे चाळीस विद्यार्थी हे काही पात्र होणार नाही आहे पेपरला, त्याच्यापैकी अर्धे उमेदवार पात्र होतील. सातशे आठ आठशे नऊशे उमेदवार जवळपास पात्र होतील. तर त्यामुळे मैदानी चाचणीमध्ये मिळवलेले गुण महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना शंभर गुणांची लेखी परीक्षा ही द्यावं लागणार आहे. बाकीचं समजा आपल्याला ह्या गोष्टी माहीत आहे. लेखी आणि मैदानी चाचणी या दोन्हीमध्ये मिळालेल्या गुणांची बेरीज करून अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल, अशी माहिती भरती प्रक्रियेच्या मुख्य समन्वयक उपायुक्त मुख्यालय कल्पना बारावकर यांनी लोकमतला दिली. तर अशा प्रकारे पहिला पेपर आपला हा ठरलेला आहे. अशाच न्यूज आता पेपरचे येणार आहेत, कारण चार पाच ठिकाणच्या ज्या काही मैदानी चाचण्या होत्या त्या कंप्लीट पूर्ण झालेल्या आहेत. काही ठिकाणची एका दिवसाची राहिली आहेत, काही ठिकाणी पूर्ण झाली असती, परंतु पावसामुळे लांबलेली आहे. त्यामुळे ह्या आठ दिवसामध्ये अर्ध्या घटकांच्या जवळपास भरती प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर लेखी चाचणीचं नियोजन आहे. तर निश्चित आता तुम्ही जरी अमरावती शहरला असाल तर रविवारचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. रविवारी पेपर आहे ह्या हिशोबाने अभ्यास करा. ह्या रविवारी झाला तर पुढच्या रविवारी होईल, परंतु पेपर हा येत्या आठ दहा दिवसामध्ये शंभर टक्के अमरावती शहरचा पार पडणार आहे. धन्यवाद मित्रांनो.